नमस्कार मी अरुण मेहत्रे जी चोवीस तासच्या सलाम शौर्याला या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत प्रेक्षक या पंधरवाड्यात दोन घटना भारताच्या दृष्टिकोनातनं महत्वाच्या अशा आहेत त्या घटनांच्या त्या गोष्टींच्या तपशिलात मी जाणार नाही कारण त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत तरी देखील एक गोष्ट इथं निश्चितपणाने सांगता येईल ती म्हणजे या दोन घटनांपैकी एक घटना ही अतिशय दुर्दैवी दुःखदायी आणि संताप आणणारी अशी होती तर दुसरी घटना जी अतिशय ताजी आहे ती आपल्याला आनंद देणारी किंबहुना आपलं ऊर अभिमानानं भरून येईल अशी होती या दोन्ही घटनांच्या केंद्रस्थानी होते ते आपले रक्षण करते आपले जवान जे देशाच्या सीमा सीमांचं रक्षण करतात देशासाठी प्राण लढतात आणि म्हणून त्यांच्याशी या निमित्तानं बोलणं हे क्रमप्राप्त ठरतं आणि आम्ही आहे अशाच काही जवानांमध्ये त्यांच्याकडून त्यांच्या भावना या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत सुरुवात करूयात एक तगडा जवान इथे आपल्या सोबत आहे नमस्ते मला सुरुवातीला तुझं नाव नाव सांग सांग आणि गाव नमस्कार हिंद माझं आशिष गाडे मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा सातारा बस साताराचा पहिला साताराचा जवान आहे मला सांग काल ज्यावेळेस ही बातमी आली काल आपण जो काही स्ट्राईक केला पाकिस्तान म्हणजे पाक व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन तिथे जे काही आपल्या सैन्यानं शौर्य गाजवलं ती बातमी आल्यानंतर काय भावना तुमच्या एक मनात असा आनंद झाला की काय करून काय नाही आणि दुसरं श्रक्त असं सळसळत होतं की त्या जागेवर मी पाहिजे होतो अजून काही करू शकलो असतो ही भावना त्यावेळेस माझ्या मनात होती अजूनही आहे जो हमारा हे कल परसो जो आतंकवादी हमला हुआ है की पहिले पाकिस्तानियों ने हमारे जवानों को मारा

आ, ही घटना शेवटच्या क्षणापर्यंत मी कधीही विसरू शकत नाही ही गोष्ट आहे ती काळी रात्र होती चौदा एप्रिल दोन हजार चौदाची आम्ही काश्मीरमध्ये कुपवाडा सेक्टरमध्ये रात्री घात लावून बसलेलो की जी आ, जी कारवाई होती ती रोखण्यासाठी परंतु त्यांनी त्यांचे इरादे बदली केले पण आम्ही त्यांच्या इराद्यावर पुरेपूर्ण पाणी सोडत त्या रात्रीला आम्ही सा सेक्शनमधले तीन आमचे साथीदार शहीद झाले परंतु मला चार गोळ्या लागूनही आम्ही तीन तास त्यांच्यावर लढत राहिलो पण जे सहाच्या सहा मिलिटंट होते त्यांना आम्ही कंठस्थानच घातले आम्ही शरीराने अपंग झालेलो आहे पण आमचे इरादे अजून पण तेवढेच मजबूत आहे आजही भारत मातेसाठी आणि ह्या देशाची रक्षा करण्यासाठी आम्ही सीमेवर चार गोळ्या लागल्यास असं म्हणतो कुठे गोळ्या लागल्या आणि तो कोमात पण नव्हतं वर्षभर नाही का हाँ। हाँ। मला चार गोळ्या लागल्या चार गोळ्या लागूनही मी आ, तीन तास ग्राउंडवरच दुश्मनाशी लढत राहिलो परंतु त्या काळानंतर मी डोळ्यावर अशी माझ्या अंधेरी आली हो की मला काहीच कळलं नाही पण जेव्हा डोळे उघडले त्यावेळेस कॅलेंडरची तारीख बघितली तेव्हा एक वर्ष पूर्ण झालेलं होतं माझं त्यावेळेस पण त्यावेळेस मी बेडवर होतो मला हालता येत नव्हता कारण की मी कोमातून बाहेर आलेलो होतो सहा महिने मी जो माझ्या ट्रेनिंगचा बेस होता आणि जे फौजीचे एक जुजबा असतो त्या जज्बाच्या बेसवर मी चालाय पहिल्यांदा उभा राहिलो माझ्या पायावर चौदा महिन्यानंतर आता मी चालतोय परंतु मला मानेचे मनके नाहीये त्यामुळे त्या मनक्याच्या जागी मला स्टील आहे स्टीलचे त्यामुळे जास्त काळ आम्ही मुवमेंट करू शकत नाही पण ज्यावेळेस या भारत मातेला आमच्या सारख्या जवानांची गरज लागेल त्यावेळेस आम्ही नेहमी रात्रंदिवस तत्पर राहू आणि आमची जीवाचीही पर्वा करणार नाही मेरा नाम जाबर सिंग आहे राजस्थान शिकेट डिस्ट्रिक्ट राणीवाला और मैं देश सभी देशवासियों को जय हिंद बोलता हूँ और आज का ज, जो अभी आते अपने इंडिया ने अपने बदला लिया है मैं हम फौजी भाई सारे बहुत खुश हैं और जो देश में आजकल एकजुट होकर देशभक्ति की भावना लोगों में देख रहे हैं उससे तो और भी ज़्यादा हम उल्लास में हैं क्योंकि यही भावना हम पहले से जगाते आ रहे थे आज रोडों पर हर जगह झंडे लेकर देशभक्ति की भावना लोगों में देख कर हम बहुत ज़्यादा खुश हैं ये हमारे को सपोर्ट दो बाकी पाकिस्तान तो क्या हम तो दुनिया पर राज करेंगे भारत सुपर पावर बनने की कगार में है भारत देशवासी सपोर्ट करते रहो बाकी हम कितने भी परेशानी आए हम बॉर्डर और वहाँ से जो इनफिल्ट्रेशन होता है उस पर बिल्कुल मिल्टेंस को रोक लगा देंगे okay. अब मैं अपनी बात बताता हूँ हमारे साथ भी ऐसा हुआ चार अप्रैल 2017 को हम चार मिलिट्री पाकिस्तान से क्रॉस हुए और हमारी सीमा में जैसे ही प्रवेश किए तो हमारी टीम ने उनको ऑब्जर्व करता रहा और जैसे हमारी रेंज में पहुंची हमने तादाद में फायर किया और फायर चला लगभग तीन चार घंटे वो छुपते थे फिर मौका देखकर कर देने बाएं से आगे बढ़ते थे लास्ट में हमने एक को तो मार गिराया बाकी तीन को वहाँ से भगाने में वो सक्सेस हो गए वो क्योंकि पाकिस्तान हमारे ऊपर फायर करने लगा दोनों तरफ से फायर आ गया और लास्ट में हमारी पोस्ट को ऑक्यूपाई कर लिया फायर से जिसकी वजह से मैं फायर कर रहा था और मेरे दने हाथ में गोली लगी कल की जो घटना हुई है ये घटना एक उग्रवाद के खिलाफ हुई है जो उग्रवाद ताकतें हमारे देश को बांटना चाहती थी हमारे देश ने उनको ये जवाब दिया है कि वो किसी भी घर में जाके कहीं भी जाके घुस जाएं, तो हमारा देश उनको मारने में सक्षम है और सक्षम रहेगा ये जो चाहते हैं इनका जो मकसद है कि हमारा देश या हमारे इंडिया को टुकड़े टुकड़े कर देंगे तो ये उनका एक सपना है और सपना ही रहेगा और जो उनके आश्रयदाता देश हैं वो खुद ये समझ जाएँ कि हमारे जो देश की फ़ौज है वो वो इस चीज को को नोट कर ले कि पीछे हटने नहीं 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 से डरने नहीं है। मेरा खून था, मेरे मिनट इसके बीच में हाँ. दो ठोके है और ऐसे ही ठोकते रहेंगे ऐसे ही ठुकेंगे वो जे काल घटना जे अपन लेकिस हाथ मध्य घुसूँ तीन छे मिल्टन मारले त्याबद्दल भरपूर मनाला समाधान वाटते की बाबा इंडियन आर्मीने काहीतरी भरपूर करून धावलं जे आपले आमल्यामध्ये जे शहीद जवान झालते त्यांचा बदला घेतलेला आहे आणि राहिला जज्बा जा इंडियन आर्मीमध्ये जेव्हा पाय ठेवतो ना ते जज्बा जुनून हा मनापासून तयार होतो आता मी बोलतोय तरी माझा अंग असं ससरत आहे की बाबा काय करू काय नाही ठीक आहे ते मग ऑलरेडी ते जज्बा भरलेला असतो आहे आणि जे रात काल केलं ते भरपूर चांगलं झालेलं आहे आणि इथून पुढं आपण गरज पडली तर हमेशा करत राहू काही प्रॉब्लेम येणार नाही आणि जे बाकीचे जे राजकारणीवाले आहेत की हे झालं ते झालं देशानं फक्त एक कट्टा होऊन आर्मी इंडियन आर्मी नेवी एअरपोर्टला सपोर्ट द्या भरपूर काय होऊ शकतं ह्या ही चर्चा जी आहेत किंवा यांच्यासोबतच्या गप्पा अशा सुरू राहणार आहेत एक छोटीशी विश्रांती आपल्याला घ्यायची आहे पण पुन्हा भेटूयात अवघ्या काही मिनिटांमध्ये सलाम शौर्याला कार्यक्रम स्वागत अपने हे जवान है तो दिख रहा है कि काफी खुशी का माहौल है और ऐसे जब घटना है ऐसी जब घटना होती है तब हमारा देश सारा इकट्ठा हो जाता है देशभक्ति एक तरह से क्या मानो सारा आसमान देशभक्ति में डूब जाता है तो हम क्या चाहते हैं क्या सिर्फ ऐसे मौके पर ही ऐसा होना चाहिए क्योंकि हम देखते हैं 15 अगस्त 26 जनवरी जब और अभी ऐसा कुछ घटता है तो तभी या फिर भारत पाकिस्तान की मैच में हम इंडिया जब जीतता है तब ऐसा सब माहौल दिखाई देता है आपकी क्या अपेक्षा है क्या रखते हो अपेक्षा ये माहौल हर समय और चौबीसों घंटा हमारे देश में देश की जज्बात और देश की प्रेम भावना हर समय रहनी चाहिए हमारा देश एक है एक है और एक रहेगा इसके अंदर में कोई ताकत नहीं तो हम हम सबको अलग कर सकता है ये जो मजहबी जो ताक़तें बना के कहीं किसी में दस है किसी में दस है जो हमारे देश को तोड़ने की कोशिशें करते हैं, उस कोशिश को नाकाम करने के लिए हमारा देश को हमेशा किसी मज़हब के बारे में नहीं सोचना देश की ताकत के बारे में सोचना देश एक होना चाहिए और नेक होना चाहिए और हमारे बच्चों का भविष्य देखते हुए आगे हमारा देश को ऊपर ले जाने की हमें कोशिश करनी चाहिए सगळ्यांसाठी म्हणजे केवळ बातमीवाली किंवा के एकमेकांना विभक्त करणारी कुठलीच भावना असू नये तर देशाला एकत्रित एक ठेवणारी भावना आपल्यामध्ये असली पाहिजे आपण आप बात करना मी कोल्हापूरचा मी कोल्हापूर अब्दुल अब्दुलटेचा आहे इंडियन आर्मी मध्ये तीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर झाल्यानंतर इथे मी कॉम्प्युटर आणि नेटवर्किंग शिकवण्यासाठी इथे अपॉइंटमेंट केले झालेलो आहे काल जे इंडियाने ते सर्जिकल स्ट्राईक करून जे काम केलं ते सर्व एक एक नंबर झालेला आहे आणि असंच म्हणजे जरी त्यांनी प्रतिउत्तर दिलं तर असंच करत राहू आम्ही आणि सगळ्या ज जवानांचा जज्बा आणि इथं सर्व आर्मीमधले इंजोर्ड झालेले आहेत

तो वहाँ पे स्मगलर स्मगलिंग ज़्यादा चलता है हाँ, गाय का हाँ, और रात को वहाँ पे फायरिंग का भी अलाउड नहीं है गोर का स्मगलिंग चलता है वहाँ पे एक दिन रात को ड्यूटी था मेरा हाँ, बारह बजे से हाँ, तो वो फर्स्ट टाइम में आया था वो गाय लेके जाने के लिए तो फर्स्ट वाला ने तो जाने नहीं दिया तो पहले ही हमारे को मैसेज आया था आ, हमारा जीब रैन से मैसेज आया था तो अलर्ट रहने के लिए okay. बहुत माल आया करके वहाँ पे बंगाल बांग्लादेश का सप्लाई होता है माल ज्यादा तरह जहाँ वहां से ज्यादा माल सप्लाई होता है वहाँ पे क्या है मेरा ड्यूटी में लास्ट में टाइम ज्यादा नहीं बचा था उनके पास जो एक घंटा बचा था उससे पहले उन्होंने माल पार करना है नहीं तो वापस पीछे ले जाना पड़ेगा उनको तो क्या किया उन्होंने माल ले जाने नहीं दे रहा था हम लोग okay. तो उन्होंने क्या कर दिया देसी बम मेरे ऊपर फेंक दिया ओके okay. मेरा ऊपर प्लेग दिया तो हाथ में मेरा हाथ में लगा है okay. और हाँ। और शरीर में भी लगा हुआ है हाँ हाँ। आँख में भी बहुत जगह बहुत जगह में नुकसान हुआ है हाँ। जो अभी पुलवामा अटैक में जो हुआ है उसमें बहुत अफसोस हुआ हमारे को भी हुँ. तो हमारा जवान का शहीद हुआ है जो अभी जो एयरफोर्स ने जो काम किया है उसके लिए मेरा गर्व है मेरे को और ऐसे ही जवाब देते रहेंगे पाकिस्तान वालों को हमारे देश से क्या है? सीमा सुरक्षा दला हा जवान है तो देखी जख्मी होता मोटे बॉम्ब हल होती पर एक, एक प्रश्न जो है एक सवाल सबके लिए है कि अगर मौका मिलता है और वक्त आता है हमारी क्या रहेगी मानसिकता क्या क्या कहेंगे अगर मौका मिलता है और वक्त आता है तो हर समय तैयार हर समय तैयार है सर सवाध. हर समय अभी भी हमें यूनिट में बुलाया तो हम जाने के लिए तैयार है अभी भी लड़ने के लिए तैयार है हवलदार किरण सोनो ने महाराष्ट्र से हाँ। जलगांव डिस्ट्रिक्ट तालुका चालीस गाँव रहने हाँ। वाला राजन हाँ। सर जो अभी पुलवामा का जो हुआ सर हाँ। इसमें सबसे पहले ये तो तेरहवीं से पहले जो हमारे शहीद जवानों को हाँ। जिन्होंने जो श्रद्धांजलि दी उसके लिए बहुत बहुत उनका आत्मा को शांति मिलेगा सर क्योंकि ये उनका तेरह दिन पहले होने से बारहवें दिन ये घटना जो घटना हुई हाँ। वो जो शहीद जवान है हमारे उनकी फैमिली को ये बहुत प्राउड फील करेगा सर कि उनको लगेगा कि अभी कुछ बदला लिया है बरबर है और, हाँ। और ये बहुत और भी हो सकता है सर कोई इसका बदला तो अभी ये स्टार्ट हुआ है सर ओके ओके तो तो हाँ पर अपने जवर आशीष क्या है कि आता तुम्हें सग संगित कि मौका मिलता है और वक्त आता है तो जरूर तैयार है, है आता तुम्हारे मैं शेवटी ये कि काय तुम्हाला सांगायचं तुम्ही कारण मला मी हे सांगू इच्छितो की शेवटची गोळी आम्ही सगळे लढत राहू आणि दुसरी गोष्ट हे सांगू इच्छितो की आता भारत पुरे बदललेला आहे तो आ, मी कोणत्या राजकारणाबद्दल काही बोलू इच्छित नाही पण भारत अशा प्रकारे बदललाय आधी आम्ही प्रेमासाठी आणि आम्ही आजूबाजूला जे आमच्या देश आहेत त्यांना भाऊबन समजवतो पण तुम्ही आमच्या देशावर किंवा आमच्या मान सन्मानावर हात टाकणार तर आम्ही आम्ही सोडणार नाही तुम्ही आमचा एक मारला तुमचे मारू ही आमची पॉलिसी आहे आणि दुसरे हे सांगेन की एक छोटासा मेसेज त्या लोकांसाठी आहे की तुम्ही म्हणता फौज मध्ये लोक येतात फौजी येतो तो मरण्यासाठी येतो कोणताही फौजी मरण्यासाठी किंवा पैशासाठी येत नाही त्याला आपल्या देशाबद्दल काहीतरी असते मान सन्मान असतो त्यासाठी तो येतो जर तुम्हाला एवढंच वाटतं तुम्ही तुमच्या घरातला कोणताही एक व्यक्ती फौजमध्ये पाठवा फौजची ट्रेनिंग बघा जर तो ट्रेनिंग सहन करू शकला चांगली गोष्ट आहे नंतर जेव्हा पोस्टिंग येते ती कश्मीर असू मणिपूर असू किंवा राजस्थान मध्ये असू कश्मीरमध्ये क्लायमेट असं आहे की मायनस पन्नास पर्यंत आम्ही तिथं दुट्या करतो तिथे पक्षीही पाहायला भेटत नाही आम्हाला परंतु त्यावेळेस आम्ही फक्त एकच असतं की दुश्मनाने आमच्या आईच्या कदराकडे लक्ष नाही दिलं पाहिजे आम्ही भारत मातेला आमची आई मानतो ज्या वेळेस आम्ही कसम घेतो आणि कोणताही असा मुलगा नाही की आपल्या आईकडे वाईट नजरेने बघण्याला सोडेल आम्हीही सोडणार नाही दुसरी गोष्ट मायनसमध्ये आम्ही राहून देशाची रक्षा करतो राजस्थानमध्ये गेल्यावर पन्नास डिग्रीपर्यंत आम्ही तापत्या उन्हात राजस्थानमध्ये उभा राहतो आमचं कोणत्याही कोणालाही काही कंप्लेंट नाही आहे की तुम्ही आम्हाला हे करा पगार वाढावा काही नाही किंवा आम्हाला वेलफेअर द्या परंतु आमची एवढीच इच्छा आहे जेव्हा आमचा जवान कुठून ट्रेनमधून किंवा कोणत्या सिव्हिल मध्ये जातो तेव्हा त्याला ते एक प्रेमाने दोन शब्द बोला त्याला तोच सन्मान भरपूर आहे दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही म्हणता की ते मरण्यासाठी येतात तुम्हाला जी सुरक्षा रक्षा दिलेली आहे तोही एक फौजी आहे आणि एक सर्वात मोठं महत्वाची गोष्ट सांगतो भारतीयांना की एक अशी आहे नोटबंदी झाली रात्री झाली सर्जिकल स्ट्राईक झाला रातचा झाला आणि एअर अटॅक झाला तोही रातचा झाला आम्ही शिवाजी महाराजांची फौज आम्हाला गनिमी कावात चांगला येतो आणि ह्यावेळेस आहे ना आता छोटा मोठा अटॅक नाही एकतर असा अटक करू की दुसऱ्या दिवशी सकाळी गुगलवर नाही ना एकदा विचार करावा लागेल आणि लास्टला एक माझ्या मनापासून मला आता अशी इच्छा आहे एक नारा द्यावा मी माझ्या भावांना एक मिनिट आपण नारा देण्यापूर्वी परत आता हे आणखी एक दादा आपल्यासोबत जॉईन झाले आणि त्यांचा काय बोलायचं आणि मग परत तुमच्याकडे आपल्याला समारोपाला यायचं आहे आपका नाम मत आहे मेरा नाम कॉन्स्टेबल डी वास्कर है मैं बॉर्डर सिक्युरिटी फोर्स का हूँ वन वन फाइव बी एन बी एस एफ है okay. मेरा मेरा यूनिट डिप्लॉयमेंट है राजस्थान में बाड़मेर डिस्ट्रिक्ट में हाँ. मैं अभी मेरा राइट लेग इंजुरी था Okay. मैं ऑन okay. ड्यूटी में हुआ है okay. मैं इधर कोर्स कर रहा हूँ okay. जो जो हाँ. बहुत अच्छा हाँ. और, और तो कार्रवाई देना चाहता हूँ हाँ. पाकिस्तान सुन लो हम इजड़ा नहीं है इजड़ा पोज नहीं है फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस है हम देते रहेंगे ये भारत एक कट्टा है इसको तोड़ना चाहता है पाकिस्तान और तोड़ने नहीं देंगे और ये कट्टा रहेंगे ये हर देश रहेगा हिंदू मुस्लिम सिख हम ये कट्टे है ये कट्टे रहेंगे ये मैसेज देना चाहता हूँ पाकिस्तान को कौन अच्छी तरह सुन लो बस बताया जरूर जरूर आप तुम झगड़े पर देते तुम। हैं हाँ, समारोह अपन नेता कराया था, करा था यह कार्यक्रम सर मी सगळ्यांना हाच मेसेज येतो समजा जर आता जरी आमची काही गरज पडली तरी आम्ही चोवीस तास लढाईसाठी किंवा दुटीसाठी तयार आहे आणि इथून पुढे जे पाकिस्ताननं चुकी केली ते करू नये हाच एक माझा सगळ्यांना मेसेज आहे आणि लास्ट भारत बी भारत बी भारत बताकी आणि शेवट एकच सांगतो आता चुकीला माफी नाही मग ते कोणी देश असो वाईट नजरेने बघितलं आता सुट्टी नाही फक्त पॅटर्नच वेगळा आहे आता आमचा सोडणार नाही झालं तरी आम्ही नाही तर लढत राहणार अशी भावना सगळ्यांनी के व्यक्त केली आणि म्हणून यांच्या पुढे आता वेगळं काही बोलण्याची आवश्यकता नाही फक्त दोनच शब्द ते म्हणजे सलाम आणि जय हिंद आपण पाहत राहा जी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे